आप सभी को रमजान मुबारक. शुभेच्छुक कुलपती डॉक्टर पी ए इनामदार युनिव्हर्सिटी, अध्यक्ष महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटी पुणे, अध्यक्ष मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पुणे, संस्थापक अहुरा बिल्डर्स. रमजान मुबारक. रमजानच्या पवित्र महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक मुस्लिम cooperative bank limited Pune, chairman recovery committee. Ramzan मुबारक. शुभेच्छुक सुप्रसिद्ध कव्वाल हाजी सुलतान नाजा पुणे, यूट्यूब चॅनल सुलतान नाजा ऑफिशियल, मोबाईल नंबर सात सात शून्य नऊ पाच पाच दोन सात आठ सहा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारखान्याचे ज्येष्ठ संचालक, माजी वस्त्रोद्योग मंत्री आमदार श्री प्रकाशअण्णा आवाडे यांना एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाबासो चौगुले व्हाईस चेअरमन, कल्लाप्पाअण्णा आवाडे संस्थापक चेअरमन, सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाअण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी यळगुड, एक्केचाळीस बासष्ट शून्य तीन, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. भाजपने सर्वप्रथम आपला उमेदवार पुण्यातील जनतेसमोर आणला. यासोबतच महाविकास आघाडीही पुण्याची लोकसभेची जागा काँग्रेससाठी सोडणार आहे. मात्र भाजपप्रमाणे काँग्रेसमध्येही उमेदवारांची लांबलचक रांग आहे. उमेदवारीसाठी आमदार रवींद्र धंगेकर, माजी आमदार मोहन जोशी, शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे. विधानसभा पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी कसबा म्हणजे बालेकिल्ला ही जागा भाजपकडून काबीज केली. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांच्या नावाला मंजुरी मिळण्याची दाट शक्यता आहे. कष्टकरी अशी ओळख असलेल्या रवींद्र धंगेकर यांची प्रतिमा शहरभर पसरवून मतदारांना आकर्षित करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. यामध्ये पुणे विधानसभा पोटनिवडणुकीत धंगेकरांना दिलेल्या पाठिंब्याचा समावेश आहे. त्यांची मतदारसंघामध्ये असलेली क्रेझ लक्षात घेऊन काँग्रेस त्यांना उमेदवार बनवू शकते. मुख्य म्हणजे भाजपला उखडून टाकण्याची ताकद असलेला उमेदवार अशी त्यांची दाणादाण उडवली जात आहे. कसबा विधानसभेत त्यांची ताकद सगळ्यांनाच दिसली. मात्र त्यांच्यासोबत मोहन जोशी आणि अरविंद शिंदे यांचीही नावे चर्चेत आहे. त्यामुळे काँग्रेस कोणाला उमेदवारी जाहीर करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.